पालघर लोकसभा मतदारसंघात अद्यापही उमेदवारीचा तिढा सुटलेला नाहीये. पालघरमध्ये लोकसभेत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून अजूनही उमेदवारांची चाचपणी सुरू असल्याने उमेदवार कोण असणार याकडे मतदारांचं लक्ष लागलंय. पालघर जिल्हा निर्मितीनंतर जिल्ह्याचा विकास हवा तसा झालेला नाहीये. Bullet train, Mumbai Vadodara expressway, railway corridor, Vadhavan बंदर असे प्रकल्प जिल्ह्यातून जात असले तरी या प्रकल्पाचा स्थानिकांना पाहिजे तसा फायदा नसल्याचं मत स्थानिक मतदारांच्या मनामध्ये आहे. आजही तलासरी, वाडा, डहाणू, विक्रमगड इत्यादी ग्रामीण भागातील बहुतांश कारखानदारी बंद झाली आहे. हातच्या बोटावर मोजता येतील अशा मोजक्याच कंपन्या सुरू आहेत. त्यातही काम करणारा परप्रांतीय कामगार वर्गाचा भरणा जास्त असल्याने स्थानिकांना रोजगारासाठी जवळच्या गुजरात राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात रोजंदारीवर किंवा कामगार म्हणून कामावर जावं लागतंय. यामध्ये सर्वाधिक महिलांची संख्या लक्षणीय आहे. बऱ्याच गावातील पुरुष मंडळी कुटुंबासह वीटभट्टीवर तर कधी पुरुष मासेमारी खालसी म्हणून स्थलांतर करतायत. तर दुसरीकडे आरोग्य सुविधांचा अभाव, बालमृत्यू, गरोदर माता मृत्यू, रस्ते, पाणी टंचाई, शिक्षण इत्यादी विषय जैसे थेच असून आरोग्याच्या बाबतीत सुसज्ज सोयीसुविधा असलेलं जिल्हा रुग्णालय तसेच इतर रुग्णालयामधील असलेली रिक्त पदे, पुऱ्या सोयी इत्यादींमुळे जिल्ह्यातील रुग्णांना उपचारासाठी जवळच्या केंद्रशासित प्रदेशातील आणि गुजरात राज्यातील रुग्णालयावर अवलंबून राहावं लागतंय. पूर्वीच्या ठाणे जिल्ह्यातील डहाणू मतदारसंघ असलेला हा मतदारसंघ 2009मध्ये पालघर लोकसभा मतदार करण्यात आला. पालघर जिल्ह्याच्या निर्मितीपूर्वी या मतदारसंघावर 1967, 1971मध्ये काँग्रेसमधून महाराज यशवंतराव मुकणे पहिले खासदार लोकसभेत गेले. त्यानंतर 1977 ते 1980मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लहानू कोम, तर 1996, 1998, 1999 आणि 2004मध्ये चिंतामण वनगा भाजपमधून खासदार झाले होते. डहाणू मतदारसंघात काँग्रेसचे दामोदर शिंगडा यांनी 2004 ते 2009मध्ये खासदार म्हणून निवडून येत सर्वाधिक 5 वेळा खासदार होण्याचा बहुमान मिळवला होता. 2009मध्ये पालघर लोकसभा मतदारसंघ झाल्यानंतर बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव खासदार झाले. त्यानंतर पुन्हा या मतदारसंघात 2014मध्ये भाजपचे चिंतामण वनगा मोदी लाटेत खासदार झाले. पूर्वीच्या डहाणू मतदारसंघ आणि आत्ताचं पालघर मतदारसंघात काँग्रेसने 30 वर्ष, भाजपने 14 वर्ष तर शिवसेनेने 5 वर्ष सत्ता उपभोगली. मात्र या तिन्ही पक्षांना ठोस विकास करता आलेला नाहीये. 1 ऑगस्ट 2014मध्ये सागरी, नागरी, डोंगरी भौगोलिक परिसर असलेल्या 36व्या जिल्ह्याची निर्मिती झाली खरी, परंतु रोजगार, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी, कुपोषण, बालमृत्यू अशी अनेक प्रश्न सुटलेले नाही आहेत.
कोणत्याही निवडणुकांच्या काळात तोंड भरून आश्वासनं दिली जातात, मात्र नंतर काहीच पदरी पडत नसल्याची ग्रामस्थांची भावना आहे. आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यात आजवर पक्षश्रेष्ठींच्या मर्जीतलाच उमेदवार दिला गेलाय. यामुळं मतदारसंघात असं एकही स्वकर्तृत्वाने उभं राहिलेलं आदिवासी नेतृत्व निर्माण होऊ शकलेलं नाहीये. विविध आदिवासी संघटना, वेगवेगळ्या भागात इतर राजकीय पक्ष बाहुबल्य आणि विभागलेला कार्यकर्ता, मतदार यामुळं पालघर लोकसभा मतदारसंघात राजकीय गणित साधणं कठीण जातं. पालघर लोकसभेतील माजी खासदार बळीराम जाधव आणि सध्याचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे शहरी भागातील राहणारे असल्याने ग्रामीण आदिवासी भागात दोघांनाही विकास साधता आलेला नाहीये. यामुळं महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता असलेल्या राजेंद्र गावितांना प्रचंड विरोध होताना दिसून येतोय. विद्यमान खासदार राजेंद्र गावित काँग्रेसमधून पालघरचे आमदार राहिले होते. त्यानंतर वनगा यांच्या निधनानंतर भाजपमध्ये गेले आणि खासदार झाले. 2019च्या निवडणुकीत पुन्हा पक्ष बदलत शिवसेनेतून निवडून येत खासदारकीपदी विराजमान झाले. मात्र गावित मूळचे नंदुरबारचे असल्याने नेहमीच जिल्ह्यात उपरे असल्याची टीका त्यांच्यावर होत आली आहे. शिवाय वारंवार पक्षबदल यामुळेही भाजपसह महायुतीतील इतर पक्षाचा कार्यकर्ता व स्थानिकांचा त्यांना विरोध कायम असल्याचं चित्र आहे. पालघर लोकसभेच्या उमेदवारीवरून खलबत सुरू असतानाच महायुतीकडून विद्यमान खासदार गावितांसह आमदार श्रीनिवास वनगा, डॉक्टर हेमंत सवरा, संतोष जनाठे, जगदीश धोडी, वैदेही वाढाण, मीना धनारे इच्छुक असल्याची चर्चा सुरू आहे. तर महाविकास आघाडीमधून सचिन शिंगडा, काशीनाथ चौधरी, भारती कांबडी, सुधीर ओझरे यांची नावं चर्चेत असून बहुजन विकास आघाडीने अद्यापही आपला उमेदवार गुलदस्त्यात ठेवला असून महायुती आणि महाविकास आघाडीकडून कुणाला उमेदवारी दिली जाते यानंतर निर्णय घेण्याचा पवित्रा घेतलाय. पालघर लोकसभेच्या उमेदवारीवरून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या उमेदवारांमधून नक्की कुणाला उमेदवारी मिळेल याकडे मतदारांचं लक्ष लागलं असलं तरी सागरी, नागरी, डोंगरी सीमावर्ती आदिवासी बहुल तालुक्यातील समस्या सोडवण्यात यशस्वी होतील का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. Team live Bharat, Palghar.